सेवा पंधरवडा स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आशा हॉस्पिटलसाठी कामठी नागपूर यांच्या विशेष सहकार्यानं भारतीय जनता पार्टी उमरेड शहरद्वारा भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आला होता. तीन दोनशे पन्नास नागरिकांनी विविध रोगांची आरोग्य तपासणी करून घेतली. प्रसंगी माजी आमदार राजूभाऊ पारवे, माजी आमदार सुधीरभाऊ पारवे, नागपूर जिल्हा भाजपा अध्यक्ष आनंदराव राऊत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मुकेश मुदगल, जिल्हा मंत्री सुभाष कावटे, कार्यसमिती सदस्य जितेंद्र गिरडकर, उमरेड शहर अध्यक्ष सतीश चौधरी, महिला अध्यक्षा रेणुका कांबडी, महामंत्री राकेश नौकरकर, संजय चाचरकर, सुजित कुरुडकर, ओबीसी आघाडी अध्यक्ष गिरीश लेंडे, दिलीप सोनटक्के, कैलास ठाकरे, प्रणय मेश्राम, दिवाकर कांबडी, माजी नगरसेवक उमेश हटवार, हरिहर लांडे यांनी शिबिराला भेट दिली. कार्यक्रम प्रास्ताविक सतीश चौधरी यांनी मांडलं. संचालन अमित लांडेकर यांनी केले तर आभार विशाल बेले यांनी. यशस्वीतेसाठी आकाश इनकणे, मंगेश लांजेवार, अनिल हातागडे, संदीप खोब्रागडे, विकी हातागडे, गरिबा मानकर इत्यादी यांचं सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.